In the next concept in C++, that is destructors in C++. इथे आपण destructors in C++ बघणार आहे. डिस्ट्रक्टर म्हणजे काय? लास्ट लेक्चरमध्ये, प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण कन्स्ट्रक्टर कॉन्सेप्ट बघितला होता. आता याच्यामध्ये आपल्याला डिस्ट्रक्टर बघायचं आहे. तर डिस्ट्रक्टर म्हणजे काय असतो, कधी कॉल होतो? एक्झॅक्टली अपोजिट आहे डिस्ट्रक्टर. म्हणजे constructor is called automatically whenever object is created. आपण जेव्हा ऑब्जेक्ट क्रिएट करतो एखाद्या क्लासचा, तेव्हा कन्स्ट्रक्टर ॲटोमॅटिकली कॉल होतो. मग डिस्ट्रक्टर कधी कॉल होतो की whenever object is going to be destroyed. जेव्हा ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होणार आहे किंवा जस्ट डिस्ट्रॉय होतो आहे, त्या स्कोपमधून जातो आहे, तर त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली डिस्ट्रक्टर कॉल होईल. ओके, मग डिस्ट्रक्टरचा मेन पर्पज असतो कधी? नाहीतर तसं बघायला गेलं तर आपण जेव्हा एखादा स्टॅटिकली आपण जेव्हा मेमरी अलोकेट करतो, स्टॅटिकली म्हणजे की समजा तुम्ही एखादा इंटिजर व्हेरिएबल घेतला आहे क्लासमध्ये, म्हणजे एक ऑब्जेक्ट क्रिएट केला सपोज तुम्ही की like object is S1, let suppose S1 is a object आहे आणि याच्यामध्ये काही रोल नंबर आणि नेम असे दोन व्हेरिएबल्स आहेत लाईक दिस. तर आता हा ऑब्जेक्ट कन्स्ट्रक्ट होणार होताना आपण याला व्हॅल्यूज इनिशियलाइज केल्या होत्या लास्ट लेक्चरमध्ये. मग आता हा डिस्ट्रॉय कधी होतो, ॲक्च्युअल डिस्ट्रॉय कधी होणार आहे हा ऑब्जेक्ट? जेव्हा तुमचा मेनमधून, कारण हा मेनमध्ये आपण डिक्लेअर केलेला S1, मेनमध्ये आपण हा S1 create केला, मग मेन संपेल तेव्हा ॲटोमॅटिकली तो डिस्ट्रॉय होणार आहे. कळत आहे? समजा एखाद्या ब्लॉकमध्ये तुम्ही तो क्रिएट केला, म्हणजे असा एखादा ब्लॉक आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तो एक ऑब्जेक्ट क्रिएट केला आहे, तर तो ब्लॉक्स कुठल्याही जे लोकल व्हेरिएबल्स असतात, इथं तुम्ही ऑब्जेक्ट क्रिएट केला म्हणजे तो लोकल टू that block झाला. म्हणजे तुम्ही लोकल व्हेरिएबल एखादा डिक्लेअर केलं कुठेही की तो ॲटोमॅटिकली त्याचा स्कोप लाईफ टाईम कधी संपतो? जेव्हा तो ब्लॉकच्या बाहेर येतो तेव्हा. म्हणजे every local variable is having its some scope and life time. Life time म्हणजे काय? वेनेवर तो तुम्ही जिथे डिक्लेअर केला आहे त्या ब्लॉकपुरता प्रत्येक व्हेरिएबलचा स्कोप आणि लाईफ टाईम असतो. लाईफ टाईम म्हणजे कधी तो डिस्ट्रॉय होणार आहे, मेमरीमधून निघून जाणार आहे, फिनिश होणार आहे. ओके, आणि स्कोप म्हणजे काय की तो तुम्ही कुठे ॲक्सेस करू शकता. हे सगळं स्कोप आणि लाईफ टाईममध्ये आपण बघितलं होतं. ओके, आता इथे काय करायचं आहे की म्हणजे हा जर S1 object तुम्ही क्रिएट केला तर तो डिस्ट्रॉय कधी होतो? You should know. तो डिस्ट्रॉय कधी होतो? जेव्हा त्याचा लाईफ टाईम संपेल. लाईफ टाईम संपेल म्हणजे तो त्या ब्लॉकच्या बाहेर येईल. कंट्रोल आपला प्रोग्रॅमिंगचा, म्हणजे जे प्रोसेसिंगचा कंट्रोल आहे तो जेव्हा ब्लॉकच्या बाहेर येईल तेव्हा ॲटोमॅटिकली काय होईल की तो ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होणार आहे. मग कन्स्ट्रक्टर कधी कॉल होतो? जेव्हा ऑब्जेक्ट तुम्ही क्रिएट करता. Object is created, then automatically constructor will be called. आणि object is going to be destroyed, आता डिस्ट्रॉय होतोय तेव्हा ॲटोमॅटिकली काय कॉल होणार आहे तुमचा? डिस्ट्रक्टर. तर तो जस्ट रिव्हर्स कॉन्सेप्ट आहे. मग डिस्ट्रक्टरची नीड काय? नीड काय आहे? कारण ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होणार म्हणजे त्याचे जे लोकल व्हेरिएबल्स वगैरे तुम्ही डिक्लेअर करून ठेवले ते पण डिस्ट्रॉय होणार आहेत ऑफकोर्स. पण कधी कधी काय होतं सी की समजा एखादा ऑब्जेक्ट आहे आणि ऑब्जेक्टचा पार्ट म्हणून एखादा पॉइंटर आहे, सपोज पॉइंटर, हां, एखादा पॉइंटर आहे ॲज अ ऑब्जेक्टचा पार्ट, आपण आत्तापर्यंत नॉर्मल व्हेरिएबल घेतले, पण एखादा पॉइंटर आहे आणि पॉइंटर एखाद्या मेमरीला अलोकेट करतोय. असं असू शकतं की दिस is C की आपण काय केलं की डायनॅमिकली सम स्पेस अलोकेट केला आणि तो सम स्पेस अलोकेट करतो आपण, पॉइंटरमध्ये त्याचा ॲड्रेस स्टोअर करतो, like 100 is address suppose हा, आणि हा एक ऑब्जेक्ट आहे असं समजा, एनी ऑब्जेक्ट, आणि एनी ऑब्जेक्टचा एक डेटा मेंबर आहे पॉइंटर. मग हा ऑब्जेक्ट जेव्हा डिस्ट्रॉय होईल, ह्याचा स्कोप संपेल, तेव्हा हा डिस्ट्रॉय होईल PTR, पण हा होईल का? नाही होत, कारण आपण हा डायनॅमिकली अलोकेट केला आहे, डायनॅमिकली अलोकेटेड ब्लॉक आहे तो, तो नाही स्टॅटिकली अलोकेटेड आहे. मग डायनॅमिकली अलोकेटेड ब्लॉक हा तुम्हाला कंपल्सरी डिलीट ऑपरेटरनी फ्री करावा लागतो. Delete, we have seen new आणि डिलीट आपण बघितलेले आहेत CPPमध्ये. न्यू कशासाठी यूज करतात? टू अलोकेट स्पेस डायनॅमिकली, आणि डिलीट यूज करतात to free the space whatever allocated dynamically. मग तुम्हाला हा फ्री करावा लागेल आधी space before destruction of this, कळतंय? म्हणजे नाहीतर मग एक कॉन्सेप्ट आहे तिथे मेमरी लीक म्हणून. मेमरी लीक म्हणजे काय माहिती आहे की मेमरी लीक म्हणजे तुम्ही एखाद्या पॉइंटर थ्रू आधी एखाद्या स्पेसला तुम्ही पॉईंट करत होता जो डायनॅमिकली अलोकेट केला आहे, आणि नंतर काय झालं, हा पॉइंटरच डिस्ट्रॉय झाला, हा स्पेस तसाच राहतोय, कळतंय का? अलोकेटेड तसाच राहिला, त्याला काही यूजच होत नाही आहे. मग this is the concept of memory leak. तर मेमरी लीकचे चान्सेस असतात जर तुम्ही एखादा स्पेस न्यूनं अलोकेट केला आणि तो परत फ्री करायला विसरला, डिलीट करायला विसरला, तर अशा वेळेस चान्सेस असतात मेमरी लीकचे. मग अशा केसेसमध्ये most of the times destructor use होतो. मग डिस्ट्रक्टरमध्ये तुम्ही काय काय करता, डिस्ट्रक्टरचा ॲक्च्युअल पर्पज काय की डिस्ट्रक्टरमध्ये एकतर अशा टाईपची जर समजा तुम्ही मेमरी अलोकेट केली आहे कन्स्ट्रक्टरमध्ये, तर ती फ्री करण्याचं काम तुम्ही डिस्ट्रक्टरमध्ये करणार आहे. सेकंड थिंग आहे की समजा तुम्ही एखादी फाईल ओपन केली आहे कन्स्ट्रक्टरमध्ये, file opening, file handling also there in C++. समजा तुम्ही एखादी फाईल ओपन केली आणि ती नंतर तुम्हाला क्लोज करायची राहून नाही गेली पाहिजे, ती क्लोज झाली पाहिजे, आणि ते काम तुम्ही कशामध्ये करू शकता, डिस्ट्रक्टरमध्ये करू शकता. तर याच्यासाठी तुम्ही डिस्ट्रक्टरचा यूज करणार आहे. मग आता मी इथे एक एक्झाम्पल एक्सप्लेन करणार आहे ज्याच्यामध्ये आपण मेमरी अलोकेशन करणार आहे कन्स्ट्रक्टरमध्ये आणि ती मेमरी फ्री करणार आहे डिस्ट्रक्टरमध्ये. त्याच्यासाठी हे एक एक्झाम्पल एक्सप्लेन करते. This is the best example for destructor concept. Okay, तर आता फर्स्ट आपण normal iostream.h header file include केली. ABC हा एक क्लास आपण क्रिएट करतो आणि त्याच्यामध्ये माझा मेन पर्पज काय की दोन डेटा मेंबर असतील प्रत्येक ऑब्जेक्टचे. समजा मी ABCचा एक ऑब्जेक्ट क्रिएट केला सपोज OBJ1, तर त्यात तो जो ऑब्जेक्ट असणार आहे त्याच्याकडे दोन गोष्टी असतील. एक असणार आहे की एक इंटिजर व्हेरिएबल असेल, that is N, म्हणजे ते काय करणार आहे की नंबर ऑफ इलेमेंट स्टोअर करणार आहे. आता let number of elements 5 आहे सपोज, तर आपल्याकडे एक पॉइंटर पण असणार आहे, that pointer will point to the Some dynamically allocated block, त्याला तो पॉईंट करणार आहे. हा प्रत्येक ऑब्जेक्टचे हे डेटा मेंबर्स झाले. एक आहे तुमचा एन आणि PTRच्या ऐवजी आपण ए यूज करूया इथे, like a will hold the address of the allocated block. मग आपण ॲक्च्युली त्या अलोकेटेड ब्लॉक म्हणजे काय असणार आहे की आपण 5 इंटीजरसाठी स्पेस डायनॅमिकली अलोकेट करणार आहे आणि त्या 5 इंटीजर्स आपण युजरकडून ॲक्सेप्ट करणार, स्टोअर करणार इथे, आणि याचा जो बेस ॲड्रेस असणार आहे, let it is 100, तो आपण इथं स्टोअर करून ठेवणार आहे. This is overall structure of our object of this ABC class. मग हा आपण अलोकेट कधी करणार? कन्स्ट्रक्टरमध्ये करणार. याला इनिशियलाइज व्हॅल्यू पण कन्स्ट्रक्टरमध्ये करणार. कळतंय? हे एव्हरीथिंग आपण करणार. मग आता डिस्ट्रक्टरमध्ये काय होणार आहे की हा ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होईल. जेव्हा डिस्ट्रॉय होईल तेव्हा ॲटोमॅटिकली आपला पर्पज काय की ही पण मेमरी डिस्ट्रॉय झाली पाहिजे. तर हे आपल्याला अचीव करायचं आहे या एक्झाम्पलमध्ये. कळत आहे? सेकंड ऑब्जेक्ट क्रिएट केला, सेकंड ऑब्जेक्टमध्ये एनची व्हॅल्यू लेट 3 असेल, मग तो 3 इंटिजरसाठी स्पेस अलोकेट करेल. कळत आहे? तर this is the ABC object. आता आपल्याला याच्यासाठी क्लास क्रिएट करायचा आणि all functions I am going to write, member functions वगैरे आपण सगळे प्रॉपरली बघूया. आता इथे suppose see the first thing is class ABC आपण क्रिएट केला. याच्यामध्ये डेटा मेंबर्स काय काय आहेत इथे, like N star A, N आणि स्टार ए दोन्ही इंटीजर टाईपचे आहेत. सी, आपण आत्ताच ऑब्जेक्ट बघितला ना, ऑब्जेक्टमध्ये काय आहे की पहिला डेटा मेंबर जो आहे तो नंबर ऑफ एलिमेंट्स होल्ड करतो. नंबर ऑफ एलिमेंट्स म्हणजे let it is 5, 7, 9, 8, anything. आणि आपण ए काय होल्ड करतो? A, see here star A I have written. Star एचं मिनिंग काय की it is a pointer and that will hold the dynamically allocated block. आणि आपण डायनॅमिकली काय अलोकेट करणार आहे स्पेस इथं 5 इंटीजरसाठी. आपण इंटीजर कन्सिडर करतो इथे. म्हणजे मग सी, व्हेनेवर आपण जेव्हा ब्लॉक डायनॅमिकली अलोकेट करतो with the help of new operator आपण करणार आहे आणि त्याचा जो ॲड्रेस आहे तो आपल्याला कशामध्ये स्टोअर करावा लागतो? एका पॉइंटरमध्ये, so that we can fetch that memory. Okay, ते जो तो ब्लॉकला ॲक्सेस कसा आहे तर with the help of pointer we can fetch. मग आता त्याच्यामुळे आपण एक स्टार ए म्हणून डेटा मेंबर घेतला इथे and that is a pointer. Pointer can hold only the address. Okay, मग ॲड्रेस जो नवीन अलोकेटेड ब्लॉक आहे त्याचा ॲड्रेस होल्ड कोण करणार आहे? ए. नेक्स्ट, आता इथे आपल्याला तीन गोष्टी दिसतात पब्लिक सेक्शनमध्ये. The first one here see I have written ABC. काय आहे ABC? ABC is a name of class दिसत आहे, that is a constructor. मग आता इथे आपण डिफॉल्ट कन्स्ट्रक्टर लिहिलेला नाही आहे, आपण इथे ओनली काय लिहिलं आहे? Parameterise constructor. एक लक्षात ठेवायचं, जर तुमच्या क्लासमध्ये एखादा पॅरामीटराइज कन्स्ट्रक्टर तुम्ही लिहिला आहे तर जेव्हा तुम्ही ऑब्जेक्ट क्रिएट करता तेव्हा कंपल्सरी तुम्हाला आर्ग्युमेंट्स पास करावे लागतात. हे ऑलवेज लक्षात ठेवायचं. Whenever you will create object then you have to compulsory pass the arguments.
ओके, तुम्हाला कंपल्सरी आर्ग्युमेंट्स पास करायचे. मग नाहीतर तुम्हाला असं पण पाहिजे की फ्लेक्झिबिलिटी, की मी क्लास कन्स्ट्रक्ट म्हणजे ऑब्जेक्ट क्रिएट करणार तेव्हा कधी कधी आर्ग्युमेंट पास करणार, कधी नाही, असं जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला दोन कन्स्ट्रक्टर लिहावे लागतील, एक डिफॉल्ट आणि एक पॅरामेट्राइज्ड, कंपल्सरी. पण जर तुम्ही ओनली पॅरामेट्राइज लिहिलं आहे तर लक्षात ठेवायचं की तुम्हाला आर्ग्युमेंट्स पास करायचे आहेत while creation of that object. कळतंय? आता सेकंड इथं काय लिहिलं आहे? This is called as a tilde operator. तर टिल्ड ऑपरेटर का? तर कन्स्ट्रक्टर काय असतं? Constructor is a special member function of a class which is having same name as a class name. It is not having any return type, not even void, and it can have a arguments or parameters. Destructor is what? Destructor is again a special member function of a class which is having same name as a class name, same, but it is preceded by a tilde operator. Tilde म्हणतात त्याला. टिल्ड ऑपरेटरनं प्रेसीड करायचं. प्रेसीड म्हणजे आधी ABCच्या आपण क्लास नेमच्या आधी काय लिहिणार आहे? Tilde. Now this is not a constructor, now this is a destructor. It is again not having any return type. याला रिटर्न टाईप आपण काही लिहिणार नाही आहे. And it is not taking any type of argument. हे कंपल्सरी लक्षात ठेवायचं आहे. कन्स्ट्रक्टरमध्ये आपण पॅरामीटर्स मेन्शन करू शकतो, आर्ग्युमेंट्स पास करू शकतो, पण डिस्ट्रक्टरला आपण पास करणार नाही. कळतंय? नाव नेक्स्ट पॉईंट. आता इथे डिस्ट्रक्टर लिहिला, इथे कन्स्ट्रक्टर लिहिला आहे आणि एक मेथड मी लिहिली इथे ॲड. तर ॲडमध्ये माझा पर्पज काय माहिती आहे की जस्ट ते जे समजा जेवढे इंटिजरसाठी आपण स्पेस अलोकेट केला, तिथे नंबर टाकलेत, त्यांची मला ॲडिशन करून फक्त डिस्प्ले करायचे. इथे आपण आता काय केलं आहे की जस्ट आपण इथे डिक्लरेशन केलेलं आहे, डिफाईन केलं आहे का? नाही. आपण डेफिनेशन इथे क्लासच्या आतमध्ये लिहिलेलं नाही. We are going to write the definitions for all these outside the class. कळतं आहे? आता इथे डेफिनेशन आपण कुठे लिहिणार आहे? Outside the class. You know outside the class आपण डेफिनेशन कशी लिहितो? Using scope resolution operator. मग स्कोप रिझोल्युशन ऑपरेटरनं कसं लिहित असतो? नॉर्मल सिंटॅक्स काय की return type, class name, scope resolution operator, function name आणि आर्ग्युमेंट्स असं लिहितो. आता इथं रिटर्न टाईप तर काहीच नाही आहे. मग क्लास नेम काय आहे? ABC. Scope resolution operator, function name काय आहे? परत ABC. Same आहे ना कन्स्ट्रक्टरचं नेम. आणि आपण याला किती आर्ग्युमेंट्स पास करणार आहे इथे? दोन. म्हणून एक इंट पास केला, सेकंड इंट स्टार. आता आपला पर्पज काय होता कन्स्ट्रक्टरमध्ये की तो ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आपल्याला. हां, ऑब्जेक्ट क्रिएट होणार आहे, पण त्याच्या इनिशियल व्हॅल्यूज वगैरे आपल्याला आता सेट करायच्या. तर आता see here, n is equal to x. म्हणजे आता समजा एखादा ऑब्जेक्ट आपण कन्सिडर करूया, लेट ए, आणि याच्यामध्ये काय काय एन आहे आणि सेकंड आहे आपल्याकडे स्टार ए आहे. आता एनमध्ये आपल्याला व्हॅल्यू काय सेट करायची इथे की जी तुम्ही फर्स्ट किती इंटिजर्स तुम्हाला पाहिजेत, तर त्याच्यासाठीची value that is a x. म्हणजे समजा युजर म्हणतोय की 5 इंटिजर पाहिजे ह्या ऑब्जेक्टसाठी, तर 5 व्हॅल्यू तुम्ही पास करणार आणि ती कशामध्ये स्टोअर होईल? एनमध्ये. आता आपला पर्पज काय आहे की इथे 5 इंटिजर्ससाठी स्पेस डायनॅमिकली अलोकेट करा आणि त्याचा बेस ॲड्रेस आहे तो ह्या एमध्ये टाका.
Correct. See, second argument is not needed here because we have to pass only one argument, that is x here. किती इंटीजर्स एवढा ऐवज आपण डायनॅमिकली सगळं करतोय हे की लाईक एक्स इंटीजर, एन इंटीजरसाठी आपण स्पेस अलोकेट केला आणि तो आपण ॲक्च्युली कशामध्ये टाकणार आहे? एमध्ये ना. ए तर बाय डिफॉल्ट आहेच इथे. ॲड्रेस आपण थोडीच पास करणार आहे. Address we are going to just assign. मग तो इथे काय येईल? एक्स, सॉरी, इथे येईल ए. ए आपण घेतलं आहे त्याला नेहमी. A is a pointer. मग पॉइंटर आणि हा एन हे दोन्ही याचं पार्ट आहेत. एनमध्ये व्हॅल्यू सेट करायचे, पण ही व्हॅल्यू आपण या फंक्शनमध्ये सेट करणार आहे. पास करायची गरज आहे का? नाही. म्हणजे आता इथे यांना काय झालं की आपला पाच इंटीजरसाठी किंवा यांची जी व्हॅल्यू आहे तेवढ्या इंटीजरसाठी स्पेस अलोकेट झाला आणि त्याचा ॲड्रेस आपला एमध्ये स्टोअर झालेला आहे. A is a part of that object, n is again a part of that object. Getting? आता आपला काय टास्क आहे की या स्पेसमध्ये जेवढे नंबर तुम्ही इथे जेवढा स्पेस अलोकेट केला आहे तेवढे नंबर्स तुम्हाला युजरकडून ॲक्सेप्ट करायचे आहेत. एंटर नंबर्स म्हणजे युजर काय एंटर करेल? किती नंबर्स एंटर करेल? N numbers. हां, मग आता इथे एन नंबर्स युजरनी एंटर केले, पण इथे ना आपण पाहिजे तर असं टाकूया की एंटर एन आणि इथे लिहूया आपण नंबर्स, म्हणजे ते properly enter 5 numbers, enter 6 numbers असं काहीतरी येईल, जी पण व्हॅल्यू आपण एनची दिली आहे ती. ओके, मग आता इथे आपल्याला ते सगळे नंबर्स स्टोअर करायचे, म्हणजे मग आपल्याला काय लागेल? इथे लूप लागेल ऑफकोर्स. फॉर इथे आपण int I equal to 0, I less than किती आहेत आपले, किती इंटीजर्स आहेत? N integers. N किंवा एक्स काही वापरू शकता, इथे दोन्हीमध्ये सेम व्हॅल्यू आहे. Okay, I less than n, I plus plus, आणि इथे काय लिहिणार आहे मी? सी इन काय, याला कसं ॲक्सेस करणार? I have ए, एमध्ये आपल्याकडे 100, तर 100 लोकेशनला असणारी व्हॅल्यू म्हणजे स्टार ए, कळत आहे? पण पुढची कशी ॲक्सेस करणार? Star a plus 1, star a plus 2.
त्याला पण मग फॉर वापरावं.
मग त्यापेक्षा सिम्पल I वापरा ना, स्टार ए प्लस I असं केलं तर ॲटोमॅटिकली काय होईल की या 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 प्लेसेसला त्या व्हॅल्यूज गेल्या. तर this is what a constructor. म्हणजे कन्स्ट्रक्टरमध्ये आपण काय काय अचीव केलं आहे? सी, कन्स्ट्रक्टरमध्ये आपण एक फक्त व्हॅल्यू पास केली की लाईक 5 7 9 ऑब्जेक्ट क्रिएट करताना. मग याच्यामध्ये माझा पर्पज काय की हा ऑब्जेक्ट असा क्रिएट होईल. समजा मी 5 पास केलं तर इथे 5 आलं एनमध्ये, प्लस इथे मेमरी पण अलोकेट झाली आणि त्याचा बेस ॲड्रेस पण इथे स्टोअर झाला आहे आणि इथे सगळ्या व्हॅल्यूज पण गेल्या. Everything we have achieved in constructor. मग आता नेक्स्ट आपला काय आहे की ॲड करायच्यात आपल्याला त्या सगळ्या व्हॅल्यूज. तर आपण ॲड करून जे ॲडिशन आहे ते आयदर रिटर्न करू शकतो किंवा डिस्प्ले पण करू शकतो, आहे तिथंच. तर आपण डिस्प्ले करूया, म्हणून रिटर्न टाईप काय असणार आहे? वॉइड. ॲड कसं लिहिणार? तर सी, इथे वॉइड ॲड. आता ॲड सेम आहे ना, की आपण सिम्पल आहे की हे सगळे आता नंबर्स इथं ऑलरेडी आहेत आपल्याकडे आणि एमध्ये बेस ॲड्रेस पण आहे. आपण त्याची ॲडिशन करू आणि जस्ट रिझल्ट डिस्प्ले करू. कसं करणार? तर एक आपण इथे सम म्हणून व्हेरिएबल घेऊया, like s is equal to 0. आणि आता एसमध्ये आपण ॲड करत काय काय ॲड करत जाणार इथले सगळे elements. We know how to fetch that using star a plus I. हां, मग आता हे सगळे ॲड करूया. कसे करणार? एस फॉर लूप लावावंच लागेल compulsory. For int I equal to 0, I less than n. N आहे ऑफकोर्स त्याच्याकडे, त्याचा त्याचा एन आहे ना. आता एनला इथे व्हॅल्यू असाइन झाली आहे. Okay, and I plus plus इथे काय करायचं? S plus is equal to star a plus I. यानं ॲटोमॅटिकली तुमची सम पण झाली. यानं काय होईल की I equal to 0 असताना तो स्टार ए प्लस 0 म्हणजे ही व्हॅल्यू घेतली, त्यांना पहिल्यांदा एसमध्ये ॲड केली. स्टार ए प्लस 1 म्हणजे second value. Okay, you should know pointer arithmetic for understanding this. Okay, now here इथं स्टार ए प्लस 1 म्हणजे ऑफकोर्स हा सेकंड एलिमेंट ॲटोमॅटिकली ॲक्सेस होईल आणि मग तो एसमध्ये ॲड होईल. ॲक्च्युली एक फॉर्म्युला आहे, star a plus I equal to a of I. म्हणजे ॲरे कन्सिडर जर तुम्ही याला केला तर सिम्पल आहे, ए ऑफ I म्हणजेच स्टार ए प्लस I असतं. ओके, त्यानं हे इझिली करतायत. मग आता माझी सम झालेली ऑल एलिमेंट्सची ऑटोमॅटिकली. आता मला ती सम फक्त काय करायची? डिस्प्ले करायचे. तर इथे मी लिहिणार आहे की like sum is equal to कशामध्ये सम? एसमध्ये. That's it. This is our add function. म्हणजे आपण आता काय काय अचीव केलं? कन्स्ट्रक्टर लिहिलं आपण, ॲड फंक्शन पण लिहिलं, त्याची ॲडिशन होऊन रिझल्ट डिस्प्ले पण होईल. आता आपला एकच टास्क राहिला आहे, now we have to write a destructor. आता डिस्ट्रक्टर लिहायचा कसं? याच्यामध्ये काय डाऊट आहे का? Now we have to write a destructor in this class. आता डिस्ट्रक्टर कसा लिहायचं? सेम आपण आउटसाईड. आता इथे काय मिस्टेक झाली आहे माझी, कळत आहे? आपण डायरेक्ट वॉइड ॲड लिहिलं, पण आपण आउटसाईड जेव्हा डिफाईन करतो कुठलंही फंक्शन तेव्हा आपल्याला क्लास नेम स्कोप रिझोल्युशन टाकायचं आहे. तर इथे काय राहिलं आपलं? Class name and scope resolution. Class name is ABC, scope resolution add असं लिहायला पाहिजे. आता नेक्स्ट आपला काय पर्पज राहिला आहे? डिस्ट्रक्टर. डिस्ट्रक्टर पण आपण सेम लिहिणार आहे. कसं? रिटर्न टाईप काय आहे का इथे? नाही आहे. क्लास नेम काय आहे? ABC. Scope resolution. Destructor म्हणजे टिल्ड ABC असतो तो. That's it. आता डिस्ट्रक्टरमध्ये आपला काय पर्पज आहे? Tell me. Only you have to free this block, दुसरं काहीच करायचं नाही. मग फ्री कसा करणार? Just we have to use delete. Okay, तर डिलीट सी स्क्वेअर ब्रॅकेट जेव्हा ॲरेसाठी तुम्ही मल्टिपल एलिमेंटसाठी जेव्हा स्पेस अलोकेट करता फ्री सॉरी न्यू ऑपरेटरनी, तेव्हा तो फ्री किंवा डिअलोकेट करण्यासाठी तुम्हाला डिलीट ऑपरेटरच्या आधी इथे स्क्वेअर ब्रॅकेट प्लेस करावा लागतो, मग तो फुल मेमरी ब्लॉक डिअलोकेट करतो. कळतंय? स्क्वेअर ब्रॅकेट आणि इथे कुठला आहे तो पॉइंटर काय? ए आहे. तर मग इथे काय लिहिणार तुम्ही? A. That's it. Now we have to just create one object in main and we have to call everything. ते करून दाखवते आता. ओके, तर आता ऑब्जेक्ट कसा क्रिएट करायचा, तर याच्यानंतर खाली तुम्ही मेन लिहिणार आहे. ओके, मी इथे लिहिते. हे थ्री फंक्शन्स आपण लिहिलेले आहेत already. Now what is this one is a constructor. हे काय आहे आपली ॲड फंक्शन आहे, आपलं मेंबर फंक्शन, आणि हे आहे डिस्ट्रक्टर. आणि आपण आधी त्याच्या लिहिणार आहे की लाईक क्लास, त्याच्यानंतर हे ऑल थ्री पॉईंट्स आपण कवर करायचे आणि नंतर आपल्याला काय लिहायचं आहे? मेन. तर how to write main now. तर मेन आपण normal void main or int main. त्याच्यानंतर काय लिहिणार आहे आपल्याला? तो ऑब्जेक्ट क्रिएट करायचा आहे. Now how to create object of this class? Simple ABC and let A1 is my object or obj1, you can write anything. Okay, let obj1, obj1. आता आपल्या या क्लासमध्ये काही एक कन्स्ट्रक्टर आहे आणि त्याला आपण काय पास करतोय? एक इंटीजर पास करतोय. तर तो कंपल्सरी आपल्याला इथे पास करायचा आहे की समजा तुम्हाला 5 इंटीजरसाठी करायचं तर तुम्ही 5 लिहा, 7 इंटीजरसाठी करायचं आहे 7 लिहा, 10 इंटीजरसाठी हा ऑब्जेक्ट पाहिजे आहे 10 लिहा, एनिथिंग. ही व्हॅल्यू तुम्ही युजरकडून पण ॲक्सेप्ट करून पास करू शकता. कळतंय? Now here we have created one object and now the structure of that object will be this one, in this way, like here OBJ, त्याच्या एंडला व्हॅल्यू सेट होईल 5 because of this constructor. त्याच्यानंतर एवढा स्पेस पण अलोकेट होईल 5 इंटीजरसाठी, त्याचा ॲड्रेस एमध्ये जाईल आणि जेवढे पण व्हॅल्यूज आहेत ना, एंटर those numbers आपण लिहिलेले ऑलरेडी, ते सगळे नंबर्स ॲक्सेप्ट होऊन त्या लोकेशनला पण जातील तिथे. हे सगळं काही तुम्ही अचीव करणार आहे only in this one statement. Okay, because constructor is called automatically whenever you create the object. Next काय आहे की इथे तुम्ही फंक्शन लिहिलं, ते मला कॉल करायचं आहे, मला त्याची ॲडिशन डिस्प्ले करायची आहे. तर आपण कॉल काय करणार? Add. How to call member function? Object dot, object काय आहे? OBJ1 dot add. यानं काय होईल? ॲडिशन होईल ऑल नंबर्सची आणि तुम्हाला रिझल्टमध्ये ॲडिशन दिसेल. आपण इथे cout sum is equal to केलं आहे आणि सी हे फॉरमध्ये स्टेटमेंट नाही आहे, सी आउट सम हे फॉरच्या आउटसाईड आहे. या फॉरमध्ये ओनली वन स्टेटमेंट आहे म्हणून मी ब्रेस प्रेस नाही केलं, प्लेस नाही केलं. कळतं आहे? Now last is destructor. Destructor आपण कॉल करत नाही, तो ॲटोमॅटिकली कॉल होणार आहे whenever object is destroyed. कळतंय? त्यामुळे आपला टास्क एवढाच आहे मेनमध्ये. ॲटोमॅटिकली जेव्हा ऑब्जेक्ट डिस्ट्रॉय होईल तेव्हा डिलीट ए होईल. डिलीट ए म्हणजे काय होईल की हा स्पेस आहे ना, हा ॲटोमॅटिकली फ्री होऊन जाईल आणि मग हा ऑब्जेक्ट पण ॲटोमॅटिकली डिस्ट्रॉय होऊन जाईल. कळतंय? आणि जर तुम्हाला बघायचं असेल ना की डिस्ट्रक्टर कॉल झाला आहे का, तर तुम्ही इथे फक्त एक सी आउट स्टेटमेंट टाकून ठेवा की like cout destructor called म्हणून, म्हणजे तो दिसेल तुम्हाला.
Okay, आणि समजा तुम्ही असं केलं की एक इथे ब्लॉक टाकला की लाईक इथे एक ब्लॉक टाकला आणि याच्यामध्ये एखादा ऑब्जेक्ट क्रिएट केला आणि याच्या खाली एखादा ऑब्जेक्ट क्रिएट केला की कुठे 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 डिस्ट्रक्टर कॉल होतो ते कळेल. Okay, but that is not needed currently, you can do this only. तर डिस्ट्रक्टर जेव्हा आता हा मेन जेव्हा संपेल, स्कोप संपेल, तेव्हा ॲटोमॅटिकली याच्यासाठीचा डिस्ट्रक्टर कॉल झालेला तुम्हाला दिसेल आणि ती मेमरी फ्री होईल. This is the actual purpose of destructor. Getting? In the next session we have to see static members, static data member, static member functions. हा पार्ट इथून पुढे आपल्याला बघायचा आहे. Getting? Thank you.